नमस्कार, मी स्वाती नाना काळे, एक शेतकरी कन्या, राहणार पळशी, तालुका पंढरपूर आणि जिल्हा सोलापूर. पण महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या पांडुरंगाची नामदेव पायरी याच्याशिवाय जगात काहीच मोठं वाटलं नाही माझ्यासाठी. अशी स्थिती खरं तर पहिल्यांदाच निर्माण होती बरं का. जी स्त्री म्हणजे जी मुलगी ज्या घरात लग्न होऊन जाते त्यावेळेस तिला ती खूप अपेक्षा घेऊन जाते. तिचं पूर्ण 16-17 वर्षांचं म्हणजे काय म्हणाल त्याला सगळं मागे ठेवून एका नवीन घरात जाते. तिला खूप अपेक्षा असतात त्या घरामध्ये तिला समजून घ्यावं किंवा तिच्या पतीने तिला साथ द्यावं किंवा तिला तिच्या मनासारखं थोडंसं काहीतरी असं. पण सगळ्याच मुलींना बघा तिला तिच्या मनासारखं सासर भेटत नाही किंवा तसं तसं सिच्युएशन मिळत नाही आणि तसं वातावरणही मिळत नाही. काही कौटुंबिक गोष्टी असतील त्यावेळेस 1-2 वर्ष आमची अशी गेली की ज्यावेळेस वाटायचं त्यावेळेस माझी मुलं पण होती म्हणजे जन्मलेली, पण त्यावेळेस खूप वाईट क्रिटिकल काळ होता तो. असं वाटायचं की नकोच आपल्याला हे जीवन पण नको, आपल्याला हे आयुष्य पण नको. पण काय म्हणते त्याला जे होतंय ते चांगल्यासाठी होते. अशा गोष्टी असतात काही काही आयुष्यात की ते तो एक टर्निंग पॉईंट असतो आपल्या आयुष्यात. अरे ह्याच्या हा सोडायचा की धरायचा. अशा गोष्टीतनं मी एकच टर्निंग पॉईंट म्हणजे आमच्या आयुष्यात आला की नाही आता हे आपण यांच्या पाठीमागे जायचं आहे आपल्याला आणि इथून बदल घडवायचा आहे.
माणसं नेमकी काय म्हणते?
ते चार माणसं असेच हसतेत, असेच भुंकतेत आणि असेच पाठीमागे राहतात. त्याच्यामुळे आपण त्या चार माणसाचा विचारच करायचा नाही. स्वतः आपण आपलं जीवन स्वतःला घडवायचं आहे, जगायचं आहे आणि समाजापुढे एक चांगलं नाव कमवायचं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी घरात बसून किंवा चार भिंतीच्या आतमध्ये भेटत नाहीत. तुम्हाला आज आपल्या भारत पाकिस्तानच्या युद्धावर पण एक स्त्रियांनीच बघा मिशन सिंदूर म्हणून ते एक किती सुंदर त्यांनी उदाहरण जगासमोर ठेवलं की एक स्त्री एका देशाला सुद्धा लढू शकते. राणी लक्ष्मीबाई म्हणा, म्हणजे कोणत्याही गोष्टीत कुठल्याही क्षेत्रात स्त्री कमी नाही. फक्त तिला चांगल्या घरनं तिचा सपोर्ट पाहिजे, आपल्या माणसाचा सपोर्ट पाहिजे. आणि मेन म्हणजे आता एक भाऊ म्हणा किंवा एक वडील म्हणा आणि एक नवरा म्हणा, ह्या तिघांसमोर जर ती स्त्री सक्षम असेल तर तिला पूर्ण जगासमोर ती एक चांगलं उदाहरण म्हणून बनू शकते.
तुमची आहे.
ते सोशल मीडियाचं कसं झालं, आपण म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, तिचं रेसिपीच असतं यूट्यूब चॅनल. मग ती असं बोलता बोलता म्हणली, अरे तू खूप छान चांगली शेती करते तू, म्हणजे ह्याचा थोडा आधार घे. पण नाही का पहिल्यांदा आपल्याला समाजात उतरताना पहिला प्रश्न येतो तर अरे आपल्याला समाज काय म्हणल किंवा लोक काय म्हणतील, चार माणसं काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, ह्या गोष्टीचा विचार करावा लागतो ना. मग तर पण तो विचार माझ्या डोक्यात आला की नाही मला हे करायचंय. मी पहिला प्रश्न यांना विचारला की असं असं माझ्या डोक्यात आहे, मला एक चॅनल खोलायचं आहे, आपण करायचं का? त्यांनी म्हणले तुझी इच्छा असेल तर 100% करू, काय माझं अडचण नाही. पण मी म्हणलं माझ्या अगोदर तुम्हाला समाजाचं बोलणं खावं लागणार आहे, नातेवाईकांचं बोलणं खावं लागणार आहे. ते म्हणले हे बघ तू खुश आहे ना, मला इतर लोकांचं काही म्हणजे म्हणणं नाही, कोण संसार आपला आम्हा दोघाला करायचा आहे, बाकीच्यांना नाही. त्याच्यामुळं तुझं म्हणणं असेल तर ठीक आहे, करू शकतो तू. मुलांमध्ये माझं स्वप्न होतं जे तेच मी माझ्या मुलीमध्ये पाहिले. माझ्या मुलीला PSI मला फक्त बनवायचं आहे. आणि मुलामध्ये काय, माझा मुलगा मी 100% सांगेन की मला माझ्या मुलाला शेतीमध्येच करिअर करायला सांगणार आहे मी. शेतकरीच बनवायचा आणि मुलीला फक्त PSI बनवायचं.
दर्शक हो नमस्कार. KSB Marathi न्यूजवरती मी सूर्याजी भोसले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर 2025 उजाडून गेलेलं आहे आणि 2025 उजाडून गेलेलं असताना संपूर्ण आपल्या महाराष्ट्रभरामध्ये सध्या नवदुर्गांचं वातावरण आहे आणि नवदुर्गांच्या उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये दरवर्षीप्रमाणे KSB Marathi news चालू वर्षी आपल्या जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या विविध क्षेत्रातल्या दिग्गज अशा महिला त्यांच्या स्टोरी दाखवतंय आणि हे दाखवत असताना आज आपण खऱ्या अर्थाने पंढरपूर तालुक्यातल्या पळशी या गावातल्या एका भागामध्ये आलेलो आहोत. आणि पळशीमध्ये आलेलो असताना पळशीमध्ये खरं तर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून या दोघांनाही बघितलेलं असेल. एक गोष्ट अशी आहे की शेतीमध्ये काहीच परवडत नाही, शेतीमध्ये काही मिळत नाही, शेती करू नका, शेतकरी नवरा नको गं बाई, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा आपल्याला सातत्यानं समाजामध्ये जरी ऐकायला मिळत असल्या तरी आपल्या मालकाच्या खांद्याला खांदा लावून त्याला साथ देण्याचं काम जी एक महिला भगिनी करते, जी नवदुर्गा करते, त्या नवदुर्गेचं या ठिकाणी आज संपूर्ण आपण जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांचं कष्ट, त्यांचा परिश्रम, त्यांची मेहनत आणि त्यांनी केलेला जो कुटुंबासाठी समाजासाठी त्याग आहे, या संपूर्ण त्यागाची आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मी पहिल्यांदा KSB Marathi न्यूजच्या माध्यमातून आपल्या भगिनी स्वातीताई काळे आणि त्यांचे मिस्टर नानासाहेब काळे आपल्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. खरं तर दोघांचंही तुमच्या कौतुक केलं पाहिजे. काय नेमकं या ठिकाणी सांगता येईल आपल्याला? आज संपूर्ण महाराष्ट्राचं जर चित्र बघितलं किंवा एकूण समाजामध्ये जर आपण बघितलं तर या समाजामध्ये शेतकरी नवरा नको ग बाई हे आपल्याला ऐकायला मिळतंय. काय तुम्हाला सांगता येईल?
नाही, ती शेतकऱ्याचं कारण परिस्थिती आज तशी झाली, निसर्गापुढं, जनतेपुढं किंवा प्रत्येक संकटापुढं आज फक्त एकटा शेतकरी सामोरं जातोय आणि त्याला परिस्थितीच तशी झाली, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनावरती एक शिक्कामोर्तब झाला की शेती परवडत नाही, शेतकऱ्याला खूप नुकसान सहन करावं लागतं, त्याच्या भाजीपाला किंवा त्याच्या मालाला हमी भाव भेटत नाही आणि अशा बऱ्याच संकटांना सामोरं जाऊन तो आज प्रत्येक संकटाशी सामना करून शेती करतोय. खरं तर त्याला काय म्हणायचं, त्याला आपण म्हणू शकेल की ह्या जगामध्ये प्रत्येक जणाला म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्याला सामर्थ्य आहे, प्रत्येक जणांना सपोर्ट भेटतोय, पण आज शेतकऱ्याला कुठल्याच गोष्टी सपोर्ट भेटत नाही, सरकारकडूनही नाही, निसर्गाकडूनही नाही. आणि प्रत्येक गोष्टीला त्याला आपलं शेती सांभाळायची असते, कुटुंब सांभाळायला लागतं किंवा शेळ्या, मेंढ्या, त्याच्या गुरं ढोरं सगळ्या गोष्टी सांभाळून त्याला शेती करावी लागते. पण आजकाल आपण महागाई बघितली तर एक पेंडी घ्यायला गेलं तर 10-25 रुपयाला आपल्याला वैरणीची पेंडी म्हणा किंवा बाजार हाट किंवा सगळ्या घरातल्या गोष्टींना त्याला तेवढ्या कपॅसिटीनुसार त्याचा संसार ही चालत नाही. मग अशा गोष्टींना सामोरं जायचं म्हणलं की आजकालची तरुण पिढी नको म्हणते. त्यांना महिन्याला पगार येणाऱ्या गोष्टीला छान वाटतं, कारण आपलं चालू राहतंय. तसं शेतकऱ्यांचं नाही. शेतकऱ्याचं कसं, या वर्षी ऊस गेला की पुढच्या वर्षी त्याला ऊस उत्पन्न असेल, केळी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी असेल. आणि भाजीपाला लावला, तरकारी पीक आपण जे म्हणतो, तर ते घावलं तर घावलं आणि नाही तर फेल गेलं, असं आहे. झालं तर त्याचं सोनंच आहे, नाही तर माती आहे, अशा गोष्टीला. मग त्याच्यामुळे नेमकं शेतकऱ्यांना करायचं काय? तर त्या अशा गोष्टी एक ठाम निश्चय असा शेतकऱ्याच्या हातामध्ये नाही. त्याच्यामुळे असं प्रत्येकाला वाटतं की शेती परवडत नाही किंवा शेती जर केलं तर ते आपल्याला आपण त्याच्यामध्ये आपलं जनजीवन एक चांगलं जगू शकत नाही, असं एक सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पण आणि आजच्या मुळात सगळ्यात आज नवीन पिढीला तर तसंच वाटतंय.
तुमची तिकडची काय परिस्थिती आहे?
आमच्या पप्पांना फक्त अर्धा एकर जमीन होती आणि जमिनीशी तर माझा अजिबातच संपर्क नव्हता लग्नाच्या अगोदर. जमीन माझ्या पप्पांना फार आवड होती जमिनीची, त्याच्यामुळे मग त्यांनी मला शेतकरी नवराच बघून दिला. पण खरं त्यावेळेस मला तो निर्णय त्यांचा चुकीचा वाटला होता, पण आज मी त्यांचा आभार मानेन पहिल्यांदा की त्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि मला एका शेतकऱ्याच्या मुलाशी घरीशी लग्न करून दिलं.
तुम्ही दुसरा काही विचार केला होता का मग?
<laughs> मला पोलीस व्हायचं होतं, कमीत कमी कॉन्स्टेबल का असेना, पण माझी ती आवड होती.
वा,
पण म्हणतात ना नाही, म्हणजे मोठ्यांचा निर्णय हे चांगला असतो, आपल्याला त्या वेळेस काही समजत नसते वगैरे, पण त्यांनी तो निर्णय घेतला, त्यामुळं आत्ताच माझं जीवन अतिशय चांगलं झालं. आणि ज्यावेळेस मी माझं लग्न झालं शेतकऱ्याच्या मुलाशी, त्यावेळेस आता ठरलं आपल्याला बाबा काय करायचं ते फक्त शेतातच करायचं आहे. आणि मी ज्यावेळेस त्यांच्यासोबत लग्न केलं त्यामुळे 0% पण मला अनुभव नव्हता शेतीचा. पण सगळ्याच्या एक काय म्हणतात शून्यातनं निर्माण करायची होती आपल्याला. मग मी म्हणलं आता काय करायचं ते आपल्याला शेतीतून करायचं, तर काही कुठल्याच गोष्टीला आपण नडलो नाही पाहिजे शेतामध्ये. ते सगळ्या गोष्टी मी आधी शिकून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर त्या क्षेत्रात उतरले.
तुमचं शालेय शिक्षण आणि प्रवास?
शालेय शिक्षण 10वी पर्यंत गावात झालं, टाकळी गावामध्ये. आणि मी 3च महिने कॉलेजला गेली, उमा कॉलेजला पंढरपूरमध्ये. कॉमर्सनं फक्त 3 महिने माझं 11वीमध्ये शिक्षण झालं.
बरं, आणि पोलीस कुठे डोक्यात घुसला तुमच्या?
पोलीस 10वीमध्येच घुसला होता.
बरं बरं, तरी काय संदर्भ?
<laughs> म्हणजे असं दुसऱ्यांचं बघू ना की आपल्या गावात नाही का असं पहिलं जास्त प्राधान्य होतं. माझं 2009 मध्ये लग्न झालं, त्यावेळेस असं थोडंसं म्हणजे वातावरण बघून अरे हे पोलीस झाली ती मुलगी, ती पोलीस झाली, मग पोलिसांना किती रिस्पॉन्स असतो, म्हणजे ते रिस्पेक्ट असतो, अशा गोष्टींना थोडंसं डोक्यामध्ये बसलं होतं. मला वाटायचं नाही मी पण पोलीसच व्हायला पाहिजे, मला झालंच पाहिजे, ती लय आवड होती. पण आता त्या गोष्टी भेटल्या नाहीत. पण ह्या क्षेत्रात मी ज्यावेळेस पडले तर ती पहिल्यांदा आवड निर्माण करून घेतली मी शेतीची आणि त्याच्यामध्ये करिअर करत गेलो.
शेतीमध्ये आता काय काय सगळे प्रयोग आहेत?
आपल्याकडं ऊस आहे, मका आहे, आंब्याची बाग आहे, केळीची बाग आहे, शेवगा आहे, सगळे पिकं आहेत.
बरं, आता एक सोपा प्रश्न आहे. आपण म्हणजे पोलीस व्हायला चालला होता आणि पुन्हा शेतकऱ्याकडे आला, या मधल्या काळामध्ये काय थोडीशी मानसिक
खूप मानसिक त्रास असतोच की. आणि मेंटॅलिटी म्हणजे पहिल्यांदा स्वतःची बदलायला पाहिजे आपण, कारण तीच डोक्यात जर धरून बसलं, आपल्या आवडीचं गोष्ट येईपर्यंत वाट बघायचं आणि वेळ वाया घालवायचा आणि ती पश्चाताप त्या गोष्टीचा होतो. पण जी आपण ज्या क्षेत्रात पडलोय त्याची आवड निर्माण करून जर त्यात करिअर आपलं चालू केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही.
तर
ते माझं सगळं सर्वस्व येतं. आणि असं म्हणतो की आपण एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो किंवा एका यशस्वी स्त्रीमागे एका पुरुषाचा हात असतो. ह्याचं मी एक तुम्हाला इतकं सुंदर आणि लगेच उदाहरण सांगते. ज्यावेळेस आम्ही महिंद्रा कंपनीच्या ट्रॅक्टरची ॲड आम्हाला आली होती, त्यावेळेस आम्ही मध्य प्रदेशला शूट करायला गेलो आणि तिथं हेच असंच होतं, नवदुर्गाचंच तिथं चालू होतं चैत्र महिन्यामध्ये. मग तिथं ते एक मोठी, खूप मोठी टेकडी होती आणि आम्हाला असं सांगितलं होतं की फक्त आपल्या टेकडीवरून जायचं होतं, ट्रॅक्टर घेऊन जायचं आहे. मग एवढीशी नॉर्मलशी गोष्ट आहे म्हणलं, कारण मी रोज शेतामध्ये ट्रॅक्टर चालवते आणि तिथं तेवढ्या गोष्टीसाठी आम्हाला घेऊन गेलो मध्य प्रदेशला, तिकडं शूट वगैरे होतं. आणि ज्यावेळेस मला दाखवलं गेलं तो डोंगर, ती माझ्या पायाखालची जमीनच सरकली. अरे एवढ्या मोठ्या डोंगरावर मी कसं ट्रॅक्टर घेऊन जाणार, आणि तो पण नवीन शोरूममधनं काढलेला. आपण शेतामध्ये सरळ रस्त्याला चालवतो आणि आपलं ट्रॅक्टरचं रोजचं हातामध्ये असताना ते वेगळाच राहतो. आणि तो महिंद्रा कंपनीचा 52 HPचा ट्रॅक्टर नवीन होता आणि ती पूर्ण एका साईडला दरी होती आणि ते असं टेकडीवर, उंच उंच टेकडीवर तो ट्रॅक्टर घेऊन जायचा होता. ह्यांनी आम्ही दोघं जण तो डोंगर बघितलं, सगळे माणसं जमले होते शूट करणारे, एक 50-60 माणसं होती, सगळं ड्रोनचं कॅमेरा आहे, सगळं असं मोठं ते शूट चालू होतं. ह्यांनी मला म्हणले, बघ तुझे कॉन्फिडन्स असला तर तू हे रिस्क घे, कारण हे खूप मोठी रिस्क आहे. आपण तू शेतामध्ये चालवलेलं वेगळं होतं आणि हे वेगळं आहे. पण नाही का असं त्यांच्याकडे मी फक्त एकदा बघितलं, अरेच्या हा माणूस माझ्यावर विश्वास ठेवून मला ह्या राज्यातून ह्या राज्यात घेऊन आलाय, तर त्यांचं ते विश्वास तुटला नाही पाहिजे. मी त्या ट्रॅक्टरवर बसले आणि स्टार्टिंगपासून अगदी एंडपर्यंत मी म्हणजे हा बिनधास्त ट्रॅक्टर तो घेऊन गेले. अशा गोष्टीच मला त्यांचं म्हणजे कुठल्याही गोष्टीत असू द्या, म्हणजे रिस्क असू द्या किंवा नॉर्मली असू द्या, त्यांचा फक्त एक सपोर्ट मला फक्त पुरेसा असतो.
कधी चालवायला चालू केलं?
ट्रॅक्टर आम्ही नवीन घेतल्यावरच आणला त्यांनी. आणि सगळ्या गोष्टी त्यांची मला म्हणजे कुठल्याही गोष्टीत सपोर्ट असते का, तिथे तुला जमलं पाहिजे तर ते तुला आलं पाहिजे, तर प्रत्येक गोष्टी तू एक्सपर्ट झाली पाहिजे, ते कुठल्याही गोष्टी तू म्हणजे मागे नाही राहिली पाहिजे. अगोदर त्यांचं म्हणणं असतं. मी जरी घाबरले किंवा नको असं, अरेच्या तुम्ही आहे की मग मला कशाला, तर नाही नाही म्हणले, माझ्याबरोबर तू पण ह्या क्षेत्रात आहे ना, तर तुला पण ते सगळ्या गोष्टी यायला पाहिजे त्या, असं असते.
हे सगळं करता करता सोशल मीडियावरती खूप चांगलं आता सध्या तुमची चर्चा आहे.
हो, ते सोशल मीडियाचं कसं झालं, आपण म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, तिचं रेसिपीच असते YouTube channel. मग ती असं बोलता बोलता म्हणली, अरे तू खूप छान चांगली शेती करते तू, म्हणजे ह्याचा थोडा आधार घे. पण नाही का पहिल्यांदा आपल्याला समाजात उतरताना पहिला प्रश्न येतो, तर अरे आपल्याला समाज काय म्हणेल किंवा लोक काय म्हणतील, चार माणसं काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, ह्या गोष्टीचा विचार करावा लागतो ना. मग तर पण तो विचार माझ्या डोक्यात आला की नाही मला हे करायचंय. मी पहिला प्रश्न यांना विचारला की असं असं माझ्या डोक्यात आहे, मला एक चॅनल खोलायचंय, आपण करायचं का? त्यांनी म्हणले तुझी इच्छा असेल तर 100% करू, काय माझं अडचण नाही. पण मी म्हणलं माझ्या अगोदर तुम्हाला समाजाचं बोलणं खावं लागणार आहे, नातेवाईकांचं बोलणं खावं लागणार आहे. ते म्हणले हे बघ तू खुश आहे ना, मला इतर लोकांचं काही म्हणजे म्हणणं नाही, कोण संसार आपला आम्हा दोघाला करायचा आहे, बाकीच्यांना नाही, त्याच्यामुळे तुझं म्हणणं असेल तर ठीक आहे, करू शकतो तू.
पहिला व्हिडिओ मी नांगरावरच, म्हणजे असं आम्ही ट्रॅक्टर नंतर घेतला, एक 6 महिन्यांनी घेतला मी चॅनल चालू केल्यावर. पण असं शेतामधले आमचे व्हिडिओ चालू होते, गायी वगैरे होते आपल्याकडं आणि गायींचा माझा एक व्हिडिओ एवढा 16 मिलियनवर गेलता तो पहिलाच व्हिडिओ, खूप गाजला होता.
म्हणजे व्हायरल झाला होता.
हो, खूप छान. खूप म्हणजे एका स्त्रीनं जर ठरवलं तर ती कुठल्याच क्षेत्रात मागे राहत नाही किंवा काही करू शकत नाही असं तर नाहीच. आपण आपल्या भारताच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले, त्यांनी समाजासाठी खूप मोठा त्याग केला. पण आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा आपल्या स्वतःच्या संसारासाठी तेवढा पण आपण त्याग करू शकत नाही, एवढं पण आपण झेलू शकत नाही. आज ह्या क्षेत्रात उतरताना बऱ्याच गोष्टीला मला सुद्धा सामोरं जावं लागतं. आजच्या घडीला सुद्धा जावं लागतं की खूप लोक नावं ठेवतात, असे ही म्हणजे काय म्हणायचं त्याला, पुरुषांसारखं ट्रॅक्टर चालवते, हे कुठं स्त्रियांचं काम आहे का, किंवा असं म्हणजे अशा गोष्टींना सामोरं जावं लागते. पण मी म्हणते संसार माझे मिस्टर मला सांभाळणार आहेत, माझी मुलं मला सांभाळणार आहेत, ते खुश असेल तर आपण आपल्या समाज, आपल्या परिवारामध्ये जर खुश असेल तर तुम्ही कुठल्याच बाकीच्या गोष्टींचा विचार करू नका. कारण सावित्रीबाई फुलेंवर सगळा समाज हसत होता, सगळा त्यांना शिव्या देत होते, सगळे लोक नावं ठेवत होते. पण त्या नावं ठेवणाऱ्यांमधले एकाच सुद्धा आज कादंबरीत किंवा कुठल्या पुस्तकात त्यांचं नाव नाही, पण नाव कोणाचं आहे तर सावित्रीबाईंचं आहे. मुलांमध्ये माझं स्वप्न होतं जे तेच मी माझ्या मुलीमध्ये पाहिले. माझ्या मुलीला PSI मला फक्त बनवायचं आहे. आणि मुलामध्ये काय, माझा मुलगा मी 100% सांगेन की मला माझ्या मुलाला शेतीमध्येच करिअर करायला सांगणार आहे मी. शेतकरीच बनवायचा आणि मुलीला फक्त PSI बनवायचं.
माणसं नेमकी काय म्हणते?
ते चार माणसं असेच हसतेत, असेच भुंकतेत आणि असेच पाठीमागे राहतात. त्याच्यामुळे आपण त्या चार माणसाचा विचारच करायचा नाही. स्वतः आपण आपलं जीवन स्वतःला घडवायचं आहे, जगायचं आहे आणि समाजापुढे एक चांगलं नाव कमवायचं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी घरात बसून किंवा चार भिंतीच्या आतमध्ये भेटत नाहीत. तुम्हाला आज आपल्या भारत पाकिस्तानच्या युद्धावर पण एक स्त्रियांनीच बघा मिशन सिंदूर म्हणून ते एक किती सुंदर त्यांनी उदाहरण जगासमोर ठेवलं की एक स्त्री एका देशाला सुद्धा लढू शकते. राणी लक्ष्मीबाई म्हणा, म्हणजे कोणत्याही गोष्टीत कुठल्याही क्षेत्रात स्त्री कमी नाही. फक्त तिला चांगल्या घरनं तिचा सपोर्ट पाहिजे, आपल्या माणसाचा सपोर्ट पाहिजे. आणि मेन म्हणजे आता एक भाऊ म्हणा किंवा एक वडील म्हणा आणि एक नवरा म्हणा, ह्या तिघांसमोर जर ती स्त्री सक्षम असेल तर तिला पूर्ण जगासमोर ती एक चांगलं उदाहरण म्हणून बनू शकते. मला माझ्या आई-वडिलांसाठी थोडं काहीतरी करायचं होतं लग्नाच्या अगोदर, पण ते नाही म्हणजे मला नाही करता आलं. काही परिस्थितीमुळे माझं लवकर लग्न झालं. पण आता ते माझ्या आई-वडिलांचं पण, माझ्या नवऱ्याचं पण आणि माझ्या कुटुंबाचं पण नाव मी लौकिक केलं असं म्हणायला थोडी हरकत नाही. नाही, स्वप्न तर प्रत्येकाचे असते.
अजून आपल्याला फक्त
माणूस स्वप्न घेऊन जन्माला आलाय आणि ते पूर्ण केल्याशिवाय त्याच्यामध्ये मनामध्ये जिद्द पाहिजे, अरे हे माझं स्वप्न राहून गेलं तर ते मला पूर्ण करायचंय.
सध्या आमच्याकडे म्हणजे खूप मी एक 2019 ते 2025 हा काळ एवढा माझ्यासाठी, आमच्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी क्रिटिकल होता खूप म्हणजे खूप. मग त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी मनाविरुद्ध घडल्या, काही गोष्टींना सामोरं गेलो, काही त्या ॲक्सेप्ट पण केल्या. पण आता काही आपली कौटुंबिक जी आपली स्वप्न असतात, घर म्हणा, गाडी म्हणा किंवा बाहेरच्या गोष्टी असतात, त्या पहिल्यांदा तर माझं एक स्वप्न आहे की छोटंसं घर बांधावं आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात. अशी स्थिती खरं तर पहिल्यांदाच निर्माण होती बरं का. जी स्त्री म्हणजे जी मुलगी ज्या घरात लग्न होऊन जाते त्यावेळेस तिला ती खूप अपेक्षा घेऊन जाते. तिचं पूर्ण 16-17 वर्षांचं म्हणजे काय म्हणाल त्याला सगळं मागे ठेवून एका नवीन घरात जाते. तिला खूप अपेक्षा असतात त्या घरामध्ये तिला समजून घ्यावं किंवा तिच्या पतीने तिला साथ द्यावं किंवा तिला तिच्या मनासारखं थोडंसं काहीतरी असं. पण सगळ्याच मुलींना बघा तिला तिच्या मनासारखं सासर भेटत नाही किंवा तसं तसं सिच्युएशन मिळत नाही आणि तसं वातावरणही मिळत नाही. काही कौटुंबिक गोष्टी असतील त्यावेळेस 1-2 वर्ष आमची अशी गेली की ज्यावेळेस वाटायचं त्यावेळेस माझी मुलं पण होती म्हणजे जन्मलेली, पण त्यावेळेस खूप वाईट क्रिटिकल काळ होता तो. असं वाटायचं की नकोच आपल्याला हे जीवन पण नको, आपल्याला हे आयुष्य पण नको. पण काय म्हणते त्याला, जे होते ते चांगल्यासाठी होते. अशा गोष्टी असतात काही काही आयुष्यात की तो एक टर्निंग पॉईंट असतो आपल्या आयुष्यात. अरे ह्याच्या हा सोडायचा की धरायचा. अशा गोष्टीतनं मी एक टर्निंग पॉईंट म्हणजे आमच्या आयुष्यात आला की नाही आता हे आपण यांच्या पाठीमागे जायचं आहे आपल्याला आणि इथून बदल घडवायचा आहे. नाही असा आनंद तर आपण रोजच्या जीवनात आपण तो भोगतच असतो की, कारण ह्या जगामध्ये मी म्हणते प्रत्येक स्त्रीचा आनंद काय होतो, आपला नवरा आपल्यावर जीवापाड प्रेम करतो, ह्या सगळ्यात मोठा आनंद असतो. आणि दुसरी गोष्ट आपल्या सोबत आहे आणि तिसरी गोष्ट आपण ते एका झोपडीत का असेना पण तो सुखी आहे, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ते सुख असतं. आणि मी ज्यावेळेस आमच्या दोघांचा संसार हा अलग चालू झाला वेगळा, तेव्हापासून छान आहे. असं कोणत्या गोष्टीत मला कमतरता नाही, कोणत्या गोष्टीत असं त्यांनी भासवू देत नाही की तू आमच्यापासून दूर आहे, तू दुसऱ्याचे, असं काही नाही. एकदम छान वाटतं त्यांच्यासोबत संसार करताना.
बरं, आता
खचून गेलेल्या पोरींना एकच सांगेन की हे बघा, तुम्ही जर एखाद्या अडचणीत आला तर तुम्ही किती जरी मोठमोठ्या दुर्गा देवी किंवा अंबाबाई ह्या देवींची नावं घेतली तर त्या देवी आपल्याला सावरायला येणार नाहीत किंवा त्या मदत करायला येणार नाहीत. स्वतःला सावरायचं आहे आपल्याला, स्वतःला उभं राहायचं त्या त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या अडचणीमध्ये. समजा आपल्यावर एखाद्या रात्रीच्या वेळेस कुठल्या तरी मुलीवर संकट आलं तर तिला देवदेवता वाचवायला येणार नाही, तिला स्वतःचं रक्षण स्वतः करायचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मुलींनी सक्षम व्हायला हवं आहे. एवढं म्हणजे काय म्हणायचं त्याला, आपल्या स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या कष्टावर त्यांनी स्वतःचं सगळं आयुष्य कुणावरचही निर्भर राहू नये, अपेक्षा ठेवू नये की हां माझा भाऊ करेल, माझं वडील करतील, माझा नवरा करतील, असं नाही. स्वतःनं आपण आलो ना जन्माला तर आपलं काहीतरी एक नाव लौकिक व्हायला पाहिजे. मग ते क्षेत्र कोणतंही असो, वाईट मार्गाला जाऊन काहीतरी करण्यापेक्षा चांगल्या गोष्टीतून सुद्धा करिअर खूप चांगलं घडतं.
शाकाहारी आहात की मांसाहारी?
20% आहे मांसाहारी आणि 80% आहे शाकाहारी.
देव मानताय का?
हो, मानते. सगळ्यात जास्त माझी श्रद्धा आहे दत्तगुरू आणि पांडुरंगावर, कारण ह्या दोघांमुळेच मी आज, पहिले गुरु माझे दत्तगुरू, दुसरे गुरु माझे नानासाहेब. ह्या दोघांविषयी मी म्हणजे ह्या दोघांशिवाय मी समाजात कोणालाच डिमांड पण देत नाही आणि मानत पण नाही.
पांडुरंगाचं दर्शन घेतलंय का?
हो, आम्ही जर महिन्याला जातो, जर वारीला जातो आम्ही दोघं पण.
आणि दत्तात्रय गुरु?
दत्तगुरूंचं आम्ही पारायण वगैरे बसवतो. वर्षातून 4 पारायण असतात आमची आणि गाणगापूरला पण आम्ही वर्षातून एकदा जातो. आम्ही दोघंच जातो.
महाराष्ट्र सोडून कुठे कुठे फिरलाय?
मध्य प्रदेशला गेलोय, गोव्याला गेलो होतो. हा, एवढे दोनच राज्य, नाहीतर मुंबईला वगैरे मग महाराष्ट्रामध्ये.
मध्य प्रदेश, गोवा आणि महाराष्ट्र, तिघांमध्ये मोठं कोण आहे?
हा, ह्या तीन आपलं पण महाराष्ट्र.
कसं काय?
<laughs> कारण महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या पांडुरंगाची नामदेव पायरी याच्याशिवाय जगात काहीच मोठं वाटलं नाही माझ्यासाठी. आणि प्रत्येक स्त्रियांनी नवदुर्गासारखं स्वतःच्या रक्तामध्ये सगळीकडे भिनली पाहिजे आपली नवदुर्गा. स्वतःचं रक्षण स्वतः करावं, चांगल्या गोष्टीच्या मार्गे लागावं आणि आपल्या संसाराचा किंवा स्वतःचा एक चांगल्या नावाने किंवा एक चांगल्या ओळखीने प्रचार करावा.